सदर एक मिनिट परब साहेब परब साहेब एक मिनिट थांबा मुख्यमंत्र्यांनी आज सांगावं हेच कंटिन्यू होणार आहेत का अरे किती वर्ष किती वर्ष प्रवीण दरेकरांना तुम्ही फक्त विश्वासदर्शक ठराव मांडायला लावणार परब साहेब सजेशन फॉर ऍक्शन एक मिनिट सर परब साहेब नको नको दोन्ही जे आपले उपमुख्यमंत्री आहेत खालची बीएससी चालली आहे बीएससी करून ते वर येतील तेव्हा आपण मंत्र्यांचा परिचय हा पुन्हा घेऊ आपण त्याच्या अगोदर एक मिनिट परब साहेब परब साहेब एक मिनिट थांबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मी आता अधिकृत करते बोलते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांचा मी सभागृहाला परिचय करून देते आणि मग पुढचे परिचय आपण आता बोला काय साहेब नवीन मुख्यमंत्र्यांचं आपण इथे अभिनंदन केलं आणि मुख्यमंत्र्यांसकट दोन उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे मंत्रिमंडळाचा अजून विस्तार झालेला नाहीये या महाराष्ट्राच्या विधानसभेकडे किंवा विधान परिषदेकडे अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं असतं परंतु इतका गोंधळ आहे आता मी जर आतमध्ये आलो सगळ्या मंत्र्यांच्या पाट्या जुन्या अजूनही तशाच आहेत मुख्यमंत्र्यांनी आज सांगावं हेच कंटिन्यू होणार आहेत का अरे किती वर्ष किती वर्ष प्रवीण दरेकरांना तुम्ही फक्त विश्वासदर्शक ठराव मांडायला लावणार कधीतरी त्यांना करा चला विषय असा आहे की त्या पाट्या ज्या लागलेल्या आहेत पहिल्या पहिल्या पाठ्या लागल्या आहेत मुख्यमंत्र्यांनी सांगा सजेशन फॉर ऍक्शन ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सभापती मोदी परिचय करून देतो इद्रियास नाईकवाडी साहेब आता आले आहेत त्यांचा परिचय करून देतो अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय मुख्यमंत्री सभापती महोदया मी आपल्या अनुमतीने